Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक, ठाणे तसंच महाराष्ट्र व गुजरात राज्यांच्या सीमा जोडणारा पालघर जिल्हा डोंगरदऱ्या व वनराईनं संपन्न असा निसर्गरम्य परिसरानं व्याप्त असल्यानं पावसाळ्यात या भागातील निसर्गरम्य ठिकाणी पर्यटकांची वर्दळ असते. यात हौसे गवशांचे प्रमाणही जास्त असते. परिणामी छोटे मोठे व्यापारी देखील या भागात व्यवसाय करतात. या भागातून मुंबई, गुजरात तर नाशिककडे येण्या जाण्याचे डोंगरदऱ्यातून बरेच चोर मार्ग असल्यानं याचा वापर विविध मालाची चोरटी वाहतूक करणारे देखील घेत असतात. मात्र जव्हार तालुक्यात नेहमीच अंमली पदार्थांच्या तस्करीबाबत सावधगिरीची भूमिका पोलीस यंत्रणा विविध माध्यमातून घेत असल्यानं याचा प्रत्यय 20 जुलै रोजी शनिवारी सायंकाळी 6 वाजता इथल्या पोलीस यंत्रणेच्या सतर्कतेमुळे समोर आला. शिवनेरी ढाबा डहाणू नाका इथं मोठ्या प्रमाणात गांजा हस्तगत केल्यामुळं जिल्हाभरात प्रथमच एवढी मोठी कारवाई झाल्यानं संपूर्ण पालघर जिल्ह्याभरातून जव्हार पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे यांच्या मार्गदर्शन व आदेशानुसार जव्हार तालुका व शहराच्या सीमा भागात नियमितपणे नाकाबंदी करण्यात येत असते. दरम्यान शनिवारी संध्याकाळी 6च्या दरम्यान शिवनेरी ढाबा डहाणू नाका इथं MP 46 G 2249 या क्रमांकाची पिकअप वाहन निदर्शनास आली. त्यात भाजीपाल्याच्या वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे प्लास्टिक कॅरेट आढळून आले. गस्तीवरील पोलीस पथकाला संशय आल्यानं गाडीची तपासणी केली असता 6 प्लास्टिकच्या कॅरेटमध्ये 31 किलो 868 ग्रॅम गांजा, एकूण मूल्य 7,97,450 रुपये, महिंद्रा पिकअप वाहन मूल्य 3,50,000 आणि प्लास्टिक कॅरेट 60 रुपये मूल्य 3,000 असे सुमारे 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यात सुनील तुकाराम आर्य वय 24 वर्ष, श्रीराम दिनेश सोलंकी वय 21 वर्ष हे दोघेही मध्य प्रदेश येथील रहिवासी असून त्यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985च्या कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं जव्हार पोलीस ठाणे प्रभारी संजय कुमार ब्राह्मणे पोलीस निरीक्षक यांनी दिले. यावेळी जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल दिघोळे, वाहतूक विभागाचे SI Salkar, Pradeep Vitkar, Nandkumar Gaikwad, Sopan Bhogade, Kailas Rathod आदी टीम उपस्थित होती.